श्रोते हो, माणूस हा मातीचा बनलेला असला तरी त्याच्या आत असतो एक भावनांचा सागर. लाटांमध्ये वाहतं लाज, माज, गुर्मी, अहंकार आणि नकळतपणे येणारी मीपणाची छाया. जगण्यात अनेकदा आपण स्वतःचं प्रतिबिंब हे दुसऱ्याच्या डोळ्यात पाहायचा प्रयत्न करत असतो, पण तेवढंच वास्तवाचं भान हरवतं. श्रोते हो, लाज ही शालीनतेची ओळख असते, तर माज हा क्षणिक सत्तेचा पडदा असतोय. गुर्मी म्हणजे आपल्याच गर्वात हरवलेलं अस्तित्व आणि अहमपणा म्हणजे तो नात्यांचा गळ्याभोवती लपलेला फास असतोय. श्रोते हो, पण या सगळ्याच्या पलीकडं ज्या भावना माणसाला मोठं करतात त्या म्हणजे त्याग आणि सत्य. कारण सत्य हे कधी कधी कडवट असतं, पण त्याला सामोरं जाणं म्हणजे खऱ्या अर्थानं जगणं असतं. श्रोते हो, रुसणं आणि फुगणं या गोष्टी फुलासारख्या कोमल असतात, पण त्या जर जरा जपून हाताळल्या नाहीत तर त्या नात्यांच्या रूपात काटे बनत असतात. माघारी घेणं म्हणजे हरवणं नाही, तर वेळ आली तेव्हा मोकळ्या मनानं जगणं, आणि हीच खरी मोठेपणाची खूण असते. कमीपणा वाटणं हे माणूसपणाचं आरस पाणी, ज्यातून विचारांचा जन्म होतो. विचार हे मनाचं खरं आराध्य आहे आणि मन हेच तर माणसाच्या प्रत्येक निर्णयाच्या मागचं ते मूळ आहे. श्रोते हो, मन जर निर्मळ असेल तर अहमपणा दूर पळतो आणि जर मन कलुषित झालं तर सत्यही संकोचन मागं हटत असतं. श्रोते हो, शेवटी आपण सारे मातीचेच आहोत. कितीही मोठे झालो तरी मातीच्या कुशीतच विसावत असतोय. ही माती आपल्याला शिकवते नम्रतेचा अर्थ, स्वीकाराचा मार्ग आणि नात्यांच्या ओलाव्याचं महत्व. या जीवनात नेहमी आठवत राहावं असं एकच वाक्य आहे, भावना जोपासा, पण त्यांना अहंकाराच्या शिडीवर चढू देऊ नका. नातं सांभाळा, पण स्वत्व गमावू नका.